ललिता आसटकर, जिल्हा परिषद Wardha, I C D S project Arvi. बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणींचं मला फोन येऊन राहिलेलं की तुम्ही खूप छान, म्हणजे तुमच्या जिल्ह्याने खूप छान काम केलं, तुझंसुद्धा काम खूप छान आहे, तुम्ही कशा पद्धतीने केलं. प्रत्येक वेळेस आपण दुसऱ्यांनी केलं त्या पद्धतीनेच आपण करू तर आपण त्या ध्येयापर्यंत पोचणार नाही. काय स्ट्रॅटजी असते ती आपण आपल्या बीटपुरती, आपल्या प्रकल्पापुरती आपण ठरवली पाहिजे आणि त्यानुसार आपण काम करत गेलं तर निश्चितच आपण ध्येयापर्यंत पोचतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपलंही तेच होतं, आपल्या अंगणवाडी ताईंचंही तेच होतं की जी अडचण आहे ती आपण समोर करतो, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करतो आणि त्यामुळे जे सहज सोपं होणारं जे काम आहे ते होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आपल्या बीटमधील किंवा आपल्या लाभार्थ्यांच्या अडचणी कुठल्या आहेत त्या पहिल्या त्या पण सॉर्ट आउट करून ठेवायच्या आणि जे जिथे कुठलीही अडचण नाही आहे त्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे, जेणेकरून जे सोपं काम आहे आपलं थोडंसं होईल आणि एफ आर एसची जी टक्केवारी आहे आपली बीटनिहाय ती वाढलेली दिसेल. आणि आपण हे काम कशा पद्धतीने करायचं, वारंवार पोषण ट्रॅकर टीमसुद्धा आपल्याला मार्गदर्शन करत असते, गाईड करत असते. त्या गोष्टीचा जर आपण व्यवस्थित फॉलोअप केला आणि त्यानुसार जर आपण काम करायचा प्रयत्न केला तर निश्चितच आपण आपलं काम जे आहे ते पूर्ण करू शकतो. आणि आम्ही त्याच पद्धतीने केलेलं आहे. काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याशी मी तसंही वारंवार शेअर करतेच आहे आणि तुमच्याच आग्रहासाठी हा उशिरा आता आज बऱ्याच मैत्रिणींचे फोन आलेत आणि त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी करत आहे. तर ज्यांना आवडला त्यांनी कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.
या व्हिडिओमध्ये आपण आता छान छान छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी सर्व ज्या एफ आर एसशी संबंधित आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. आता स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे की हे बा ग्रीन टिक आलेलं आहे, याचाच अर्थ की हे व्हेरीफाय झालेलं आहे. जसं मोबाईल नंबर आहे, आधार आहे, ई के वाय सी आणि फेस व्हेरी व्हेरिफिकेशन ह्या सगळं झालेलं आहे. आणि आता जे नवीन व्हर्जन आलेलं आहे चोवीस पॉईंट एक, पुन्हा एकदा सांगते की जेव्हा जेव्हा नवीन व्हर्जन येतात किंवा जेव्हा जेव्हा नवीन बदल होतो तर त्यावेळेस आपल्याला प्लेस्टोअरवरती जाऊन ते आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही बदल झालेले आहेत ते आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये पाहायला मिळतील. जसं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की रिकॅप्चर फेस हे नवीन आलेलं आहे आणि यात आपल्याला काय करता येईल ते आपण पुढे बघूया. सर्वात आधी बऱ्याचशा जणांच्या समस्या आहे एफ आर एसबाबतच्या आणि पोषण ट्रॅकर टीम आपल्याला नेहमी गाईड करत आहे, त्यानुसारच आपल्याला करायचं आहे. जसं आता सगळ्यात आधीचा प्रश्न सगळ्यांनाच माहिती आहे, तरीसुद्धा पुन्हा यामध्ये मी ते सांगते की एफ आर एस आपल्याला कोणाचं करायचं आहे, तर गर्भवती महिला, स्तनदा माता आणि सहा महिने ते तीन वर्ष मुलं आणि ज्यांच्याकडे जो ॲस्पिरेशन ब्लॉक आहे, जो आकांक्षित तालुका जिल्हा जो काही असेल तर त्यांना त्यांना किशोरवयीन मुलींचंसुद्धा एफ आर एस करायचं आहे, कारण त्यांच्यासाठी जो आहार येतो, ज्यांच्या ज्यांच्यासाठी आहार येतो त्यांचा आपल्याला F R S face recognition करायचं आहे. त्यानंतर ह्या या प्रक्रियेमध्ये दुसरा दुसरा असा प्रश्न येतो की फोटो कोणाचा काढायचा आहे, तर गर्भवती मै महिला.
म्हणजे तिचा स्वतःचा, स्तनदा माता तिचा स्वतःचा, आणि ज्या ॲस्पिरेशन ब्लॉकमध्ये किशोरवयीन मुली असेल तर त्यांचं स्वतःचं, आणि सहा वर्षे ते तीन वर्षाचे जे मुले आहेत त्यांचा आई वडील किंवा पालक यापैकी कोणाचाही फोटो काढला तरी फेस व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी येईल. आणि इथे सोपंच झालेलं आहे की कोणाचा फोटो काढायचा तो त्या ठिकाणी दिसतोच ना, ज्याचा फोटो तुम्हाला काढायचा आहे तो तिथे दिसतो, त्याचाच सेम फोटो तुम्हाला काढायचा आहे. जसं आता ई के वाय सी करताना आपल्याला प्रॉब्लेम येतो की ओ टी पी येत नाही. का ओ टी पी येत नाही? कारण ओ टी पी जे ई के वाय सी आहे हे आधार मो मोबाईलवर त्याचा ओ टी पी येतो, जो मोबाईल क्रमांक त्यांच्या नोंदणीकृत असेल, जो लिंक असेल त्याच्यावरतीच ओ टी पी येतो. जर तो लिंक नसेल तर तो ओ टी पी येणार नाही आणि आपल्या ई के वाय सीची प्रक्रिया जी आहे ती ती पूर्ण होणार नाही. आणि ती जर आपल्याला पूर्ण करून घ्यायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल की तो जो मोबाईल क्रमांक आहे तो कॅफेमध्ये जाऊन, आधारच्या ठिकाणी जाऊन तो अद्ययावत करून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांच्या आता आम्ही काम करत असताना अशा अडचणी आल्या की कोणाचा मोबाईल सिम हरवलेला आहे, कोणाचा तो नंबरच अस्तित्वात नाही आहे आणि अशा वेळेस तो ओ टी पी येत नाही, ओ टी पी येत नाही तर ई के वाय सी होत नाही. म्हणून आम्ही काय केलं की त्यांना नेट कॅफेवर जाऊन तो मोबाईल नंबर आहे त्या आधारशी लिंक करायला लावला. लिंक केल्यानंतर दोन दिवसामध्ये ही प्रोसेस होऊन जाते. एक एक किंवा दोन दिवसामध्ये ही प्रोसेस होते. तोपर्यंत ज्यांची अडचण नाही आहे त्यांचं आपल्याला करायचं आहे. आणि हे दोन दिवसानंतर याचं आपल्याला पहिल्यांदा ई के वाय सी आणि फेस कॅप्चर आणि एफ आर एस करत असताना एकाच दिवशी E K Y C, face face verification असं करत असताना बऱ्याच जणांना अडचणी येतात आणि त्यामुळे आपण असं करायचं की पहिल्या दिवशी आपण सगळ्यांचे ई के वाय सी करून घ्यायचं, जेवढे शक्य आहे आपल्याला तेवढ्याचं ई के वाय सी करायचं आणि ज्यांचे ई के वाय सी झालेलं आहे त्यांचंच दुसऱ्या दिवशी फेस व्हेरिफिकेशन, फेस कॅप्चर करायचं. कारण फे फेस मॅच हा जो विषय आहे आधार बेस आहे, तर आधारला जो लिंक असेल त्यानुसारच त्याचा फेस मॅच होईल. तर म्हणून आपल्याला पहिल्या दिवशी ई के वाय सी, दुसऱ्या दिवशी फेस व्हेरिफिकेशन. एकाच दिवशी जर होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण तरी देखील ई के वाय सी ही पहिले आपण जर करून घेतलं तर मग आपल्याला फेस व्हेरिफिकेशन करायसाठी मदत होते. आता एफ आर एस जे आहे तर ते आपण तीन प्रकारे करू शकतो. एफ आर एस हे तीन प्रकारे करू शकतो. नंबर एक टी एच आर, ज्या ठिकाणून आपण टी एच आर दिस देतो, डेली ट्रॅकिंगमध्ये जो टी एच आरचा ऑप्शन आहे त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या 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 प्रक्रियेदरम्यानसुद्धा एफ आर एस तुम्ही करू शकता. दुसरं आहे लाभार्थ्याचं फ्लो प्रोफाईल, जे बेनिफिशरीमध्ये जाऊन त्याच्या प्रोफाईलवरती क्लिक करून त्या ठिकाणी जे आहे E K Y C complete, त्यानंतर फेस कॅप्चर हे करू शकतात. आणि तिसरं आहे लाभार्थी इंटरफेस, म्हणजे जो पालक आहे, जो बेनिफि बेनिफिशरी आहे त्यांच्या याच्यातून जरी आपण क्लिक केलं आणि जो mobile base O T P आणि त्यानंतर ई के वाय सी करून फेस कॅप्चर, म्हणजे अशा तीन प्रकारे तुम्ही फेस फेस कॅप्चर करू शकता. एफ आर एस बाबतची प्रक्रिया तीन प्रकारे तुम्ही पूर्ण करू शकता. नंबर एक आहे की डेली ट्रॅकिंगमधून आपण जिथे टी एच आर भरतो तिथून, दुसरं जे आहे लाभार्थी प्रोफाईल आणि तिसरं आहे लाभार्थी इंटरफेस. म्हणजे जेव्हा आपण पोषण ट्रॅकर ओपन करतो तर तीन तीन लॉग इन ओपन होतात, एक सु अंगणवाडी सेविका, दुसरं सुपरवायझर आणि तिसरं जे आहे बेनिफिशरी लॉग इन म्हणजेच लाभार्थी इंटरफेस. म्हणजे तिथूनसुद्धा तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. नंतर आपण येऊया की ई के वाय सी प्रक्रिया आणि फोटो कॅप्चर करत असताना इंटरनेटची गरज आहे. आपल्याला इंटरनेट, वायफाय हे जर उपलब्ध नसेल तर ही ही प्रक्रिया होणार नाही. त्यामुळे काही ठिकाणी बरेच असे म्हणजे खेडेगाव आहेत किंवा काही आहे ज्या ठिकाणी इंटरनेटचा प्रॉब्लेम येतो, रेंजचा प्रॉब्लेम येतो. अशा वेळेस असं एकतरी ठिकाण असते की जिथे रेंज रेंज असते, तर अशाच ठिकाणी उभं राहून किंवा अशाच ठिकाणी ते आपण ठरवून घ्यायचं आणि त्याच ठिकाणी तुम्हाला ते करावं लागेल, कारण इंटरनेटशिवाय, रेंजशिवाय फेस कॅप्चर होणार नाही. आता जसं आता हा झाला फे फेस मॅचिंगचा विषय. आणि मग जो फेस कॅप्चरचा जो विषय आहे की जो दर महिन्याला आपण जो टी एच आर प्रदान करत असताना जेव्हा आपण तो फेस मॅच करतो तर त्यावेळेस तो ऑफलाईन मोडमध्ये सुद्धा आपल्याला करण्याची सुविधा आहे. आणि मुलांच्या बाबतीमध्ये आपल्याला आई वडील आणि पालकांची ई के वाय सी आणि फोटो काढणं आवश्यक आहे. आता नंतरचा जो विषय आहे की फोटो काढताना आपण काय काळजी घ्यावी. फोटो त्यांचाच काढायचा, त्यांचाच फोटो काढला जाईल ज्यांची ई के वाय सी झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सर्वात आधी आपला फोकस कशावर असावा, ई के वाय सी करण्यावरती, कारण ई के वाय सी हा ओ टी पी बेस आहे आणि ओ टी पी त्याच मोबाईल नंबरवर येईल जो मोबाईल नंबर आधारशी लिंक आहे आणि तो जो मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे त्याच्या त्याच्यावरच ओ टी पी येईल. आणि जर तो ओ टी पी येत नसेल, तो मोबाईल नंबर बंद असेल, को तो दुसरीकडे असेल किंवा ते खराब झालेला असेल, तर अशा वेळेस आपल्याकडे एकच पर्याय असतो, नेट कॅफेमध्ये जाऊन, आधार केंद्रावर जाऊन तुम्हाला ते तो जो मोबाईल नंबर आहे तो लिंक करून घ्यायचा. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फोटो काढत असताना फोटो त्याच व्यक्तीचा निघेल ज्याची ई के वाय सी झालेली आहे. फोटो स्पष्ट असेल, जास्त अंधार प्रकाश नसेल याची काळजी घ्यावी. म्हणजे त्या चेहऱ्यावर खूप प्रकाश पडतो आहे, अंधार आहे, फोटो स्पष्ट म्हणजे अस्पष्ट दिसतो आहे अशा ठिकाणी फोटो काढू नये. तर फोटो कसा स्पष्ट दिसेल असा, अंधार नसलेला, व्यवस्थित प्रकाश असलेला अशा ठिकाणीच तो फोटो घ्यायचा. चेहऱ्याव्यतिरिक्त शरीराचा कमीत कमी भाग फोटोमध्ये असावा. शक्यतो चेहऱ्याचाच फोटो घ्यायचा, म्हणजे चेस्टपासून वरती, माने म्हणजे मा मानेपासून वरती, चेस्टपासून वरती. आणि फोटो काढताना लाभार्थीच्या मागे जो आहे बॅकग्राऊंड तो प्लेन असावा याची काळजी घ्यायची. आता आणखी यामध्ये रिकॅप्चर फेस असं दिलेलं आहे की हा जो नवीन ऑप्शन आलेला आहे ना रिकॅप्चर फेसचा, तर त्या ठिकाणी आधीचा चुकीच्या पद्धतीने काढलेला जो पो फोटो असेल, अंधारात दिसत असेल, व्यवस्थित दिसत नसेल, शरीराचा पूर्ण भाग दिसत असेल, म्हणजे चेहरा बरोबर दिसत नसेल, तर तो देखील आपल्याला बदलता येतो. आणि या संबंधीने चोवीस पॉईंट एक या आवृत्तीमध्ये लाभार्थी यांच्या प्रोफाईलमध्ये फोटो सत्यापित जरी असेल तरी पुन्हा फोटो काढा, म्हणजेच तो रिकॅप्चर फेस ही सुविधा दिलेली आहे. हा रिकॅप्चर फेस करून तुम्ही तो फोटो देखील बदलवू शकता. अशा प्रकारे नवीन बदल यामध्ये आलेले आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अवलंब करून तुम्ही एफ आर एस प्रक्रिया पूर्ण करू शकता. आपणास काही अडचण असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. नक्कीच तुमच्या समस्यांचं समाधान होईल. Thank you.